नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया टीफीन रेसीपी. टीफीन रेसीपी म्हणायला काय हरकत नाही, टिफिनसाठी ही भाजी चालेल. घरामध्ये तुम्हाला जर सुक्या भाजीची गरज असेल तर सुक्या भाजीसाठी ही भाजी छान अप्रतिम. तर ही ही जी भाजी आपण आज करतोय ही गवारीची भाजी आहे आणि गावठी गवार आज मला बाजारामध्ये मिळाली आणि विचार केला की चला गावठी गवार खूप दिवसांनी मिळाली तर आपण याची भाजी करून व्हिडिओ करूया. हे पहा, अशा प्रकारची गावठी गवार असते. हे पहा, गवारी दोन प्रकारच्या येतात, एक गावठी आणि एक विलायती गवार येते. तर ही पहा, ही गावठी गवार आणि ही गवार चवीला खूप छान लागते आणि याच्यामध्ये भरपूर विटॅमिन्स, अगदी कॅल्शियम भरपूर आहे आणि खाण्यासाठीही ही पौष्टिक आहे. आता ही साफ कशी करायची ते मी दाखवते. आपण पाव किलो गवार इथे घेतलेली आहे. हे पहा, याला थोड्याशा शिरा असतात आणि ह्या शिरा काढणं गरजेचं आहे. जेव्हा आपण गवार साफ करतो तेव्हा ह्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या असतात. गवारीचं टोक काढायचं, शेवटचा भाग काढायचा आणि हे पहा अशा प्रकारे ही गवार साफ करायची. ती शीर काढून घ्यायची आपल्याला. जर तशीच ठेवली तर जेव्हा आपण भाजी करतो तर जेवताना ती शीर दाताखाली कचकच येते, पूर्ण शिजली जात नाही. आणि त्याच्यामुळे जेव्हा आपण गवार साफ करतो किंवा निवडून घेतो तेव्हा तिची पूर्ण शीर काढूनच ही गवार आपल्याला घ्यायची. हे पहा, आणि या गवारीला असे कूस असते, कूस म्हणजे काटेरी असते ही गवार. तर हे पहा, आता गवार साफ करून झाली तर मी धुवायची कशी तेही तुम्हाला दाखवते. चोळून चोळून ही गवार पूर्ण हाताने चोळून आपल्याला धुवून घ्यायची आहे. हे पहा, छान चवीची भाजी होते ही अगदी आणि खाण्यासाठीही पौष्टिक आहे. आपले सांधे वगैरे दुखत असतील तर त्याच्यासाठी ह्या गवारीचा जर तुम्ही भाजीत समावेश केला तर आपल्या सांधेदुखीला बराच फरक पडतो. आता मी काय केलंय, गवार साफ करताना किंवा गवार निवडताना मला कोवळ्या गवारी छोट्या छोट्या मिळाल्या त्याच्यामध्ये. तर ही जी कोवळी गवार मला मिळाली ती मी थोडी एक चमचा तेलावरती खरपूस अशी भाजून घेणार आहे. बरं, हे कशासाठी, घरामध्ये लहान मुलं असतील, लहान मुलं कधी गवारीची कधी भाजी खातात कधी खात नाहीत, तर त्यांच्यासाठी जेव्हा ही कोवळी गवार आपण छान खरपूस भाजून घेतो मिठामध्ये तर ती गवार कडक होते आणि मुलांना खायला खूप आवडते. घरामध्ये लहान मुलं असतील तर तुम्ही अशी कोवळी गवार बाजूला काढून घ्या, त्याचं टोक आणि पाठीमागचा भाग काढून घ्या. याला शीर, कोवळी गवारीला शीर नसते, बिना शिरेची ही गवार असते, त्याच्यामुळे याची शीर काढायची काही गरज नाही आहे. आणि अख्खी गवार आपल्याला अशी घ्यायची आणि तेल, मीठ, हळद हिंगामध्ये परतून घ्यायची.
हे पहा, मीडियम गॅस ठेवला आहे मी आणि मीडियम गॅसमध्ये गॅसवरती अगदी दोन ते तीन मिनिटासाठी ही गवार लगेच होऊन जाते. हे पहा, आणि मुलं खूप आवडीने खातात, अगदी कुरकुरीत गवार होते ही. थोडंसं मीठ टाकायचं आहे, तिखट खाणारी मुलं असतील तर थोडंसं तिखट टाकायचं आणि एक दोन ते तीन मिनिटासाठी ही तेलामध्ये खरपूस अशी परतून घ्यायची आणि काढून घ्यायची आणि मुलांना खायला द्यायची. हे पहा, छान अशी कडक गवार होते ही. फक्त कोवळी गवार घ्या तुम्ही आणि कोवळ्या गवारीच्या असं कडक ही तेलावरती अशी कडक परता गवार तुम्ही, कुरकुरीत होते आणि छान लागते खायला. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी थोड्याशा तेलावरती ही गवार भाजून घ्यायची आपल्याला. हे पहा, छान अशी कोवळी गवार आपल्याला मी साफ करत होते, निवडत होते गवार, तेव्हा मला कोवळी गवार सापडली. माझ्या घरात लहान मुलं आहेत आणि लहान मुलांसाठी ही गवार छान अशी परतून घ्यायची आणि खायला द्यायची मुलांना, आवडीने मुलं खातात. आता आपण तेल घेऊया, एक दोन ते तीन चमचे तेल घ्यायचे आहे आपल्याला. आपण पोह्याचे चमचे खातो ते तीन चमचे तेल घेऊया आणि या तेलावरती आता आपल्याला भाजी फोडणीला घालायची. टिफिनला ही भाजी घेऊन जा, अगदी सुकी भाजी, दरदरीत भाजी खूप छान होते. चवीला चपातीबरोबर ह्याची चव छान लागते. तेल छान गरम झालंय, आता आपण मोहरी तडतडली की जिरं घेऊया, थोडीशी हळद घेऊया, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे. आणि याला जो मसाला मी वापरला आहे तो आता आमच्या सातारा भागाकडे याला आम्ही सुक्कं खोबरं आणि लसूण वापरतो आणि भरपूर प्रमाणात सुक्कं खोबरं आणि लसणाची पेस्ट वापरायची. याच्यामध्ये आलं घालत नाही आम्ही. जर तुम्हाला खोबरं आवडत नसेल तर आलं लसूण पेस्ट वापरा, छान होते आलं लसूण पेस्टमध्ये ही भाजी. हे पहा, भरपूर प्रमाणात मी सुक्कं खोबरं आणि लसूण तेलावरती फोडणी करते. खमंग असं हे आपल्याला परतून घ्यायचं, पूर्ण सुगंध सुटेपर्यंत, याचा लसूण खोबऱ्याचा खमंग असा वास सुटेपर्यंत परतायचा आहे आपल्याला. आणि लसूण खोबऱ्यामध्ये जेव्हा तुम्ही गवारीची शेंग करता किंवा ही गवारीची भाजी करता, अप्रतिम चवीची भाजी होते. तुम्ही एकदा केली तर तुम्ही पुन्हा पुन्हा ही भाजी करून खाल. स्वच्छ आपण गवार धुवून घेतली आणि आता ह्या लसूण खोबऱ्याच्या फोडणीवरती एक पाच मिनिटासाठी गवार आपल्याला छान परतून घ्यायची. एक पाच मिनिट ह्या मसाल्यावरती गवार आपल्याला परतायची आहे.
मीडियम गॅसवरती आपण ही गवार परतून घेतोय. गॅस बारीक ठेवू नका, मीडियम फास्टही करू नका आणि बारीकही ठेवू नका. मीडियम गॅसवरती गवार परतायची आपल्याला. आणि जेवढी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये गवार परतता येईल तेवढी परतून घ्या. शिजतेही पटकन आणि चवीलाही छान लागते. थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आता एक पाच मिनिट परतून झाले गवार आपली. आता मीठ घेऊया थोडंसं आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि काही पावडर मसाले आपल्याला वापरायचे आहेत. दाखवते मी तुम्हाला पूर्णपणे ही भाजी किती वेळा आपल्याला परतून घ्यायची. एक पाच एक मिनिट झालेले आहेत. मीठ घेऊया. मीठ घालून पुन्हा एकदा एक दोन मिनिटासाठी गवार परतून घेऊ आपण. संपूर्ण ही कृती आपल्याला मीडियम गॅसवरती करायची. आणि गावठी शेंग जर तुम्हाला गवारीची शेंग गावठी गा बाजारामध्ये मिळाली तर अगदी घेऊन या आणि अशा प्रकारे शेंग करून पहा. सातारा भागाला ही शेंग प्रसिद्ध आहे, गवारीच्या शेंगाची भाजी, आणि ती कशा पद्धतीने करतात ते मी दाखवते तुम्हाला. बऱ्याच ठिकाणी ही भाजी केली जाते, वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आता याला तुम्हाला आवडत असेल तर कांदा आणि टोमॅटोही तुम्ही टाकू शकता. छान अशी कांद्या तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा, टोमॅटो परतून घ्यायचं आणि मग ही गवार फोडणीला टाकायची. कांदा, टोमॅटो, लसूण, खोबऱ्याची पेस्ट छान खमंग परतून घ्यायची आणि मग गवार टाकायची. आता पावडर मसाले घेऊया. लाल मिरची पावडर आणि घरगुती मसाला आपला जो वापरातला आहे तो घेतलेला आहे मी. अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा घरगुती मसाला घेतला. आणि पुन्हा एकदा मसाल्यामध्ये आपण हे परतून घेऊया. कलरची लाल मिरची पावडर घेतली मी. जास्ती मसालेही या भाजीला लागत नाहीत. आपल्या घरगुती मसाल्यामध्ये ह्या भाजीची चव छान येते. आणि कलरसाठी तुम्ही बेडगी मिरची पावडर वापरा. हे पहा, आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे गवारीला. गरम पाणी घेऊया आपण. गवार शिजण्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये ही गवार शिजवून घ्यायची, कारण आपण जेव्हा भाजी परततो ही तेव्हा ही ऑलरेडी गरम असते आणि याच्यामध्ये थंड पाणी घातलं तर शिजायला थोडंसं प्रॉब्लेम येतो, म्हणून गरम पाणी थोडंसं घेतलं मी. बघूया आपल्याला किती लागतंय. थोडंसं पाणी घेतलं, अजून थोडं पाणी लागेल. छान चवीची भाजी होते ही, करून पहा मंडळी. थोडंसं अजून गरम पाणी घेऊया आपण.
आणि याच्यामध्ये आता एक महत्त्वाचा जिन्नस आपल्याला घालायचा आहे, जो की आमच्या सातारा भागाकडे वापरला जातो, तो म्हणजे शेंगदाण्याचा कूट. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आपल्याला या ठिकाणी. अगदी दोन ते तीन चमचे आपल्याला कूट घालायचे आहे. आपली पाव किलो गवार आहे, तर या गवारीसाठी पोह्याचे चमचे एक दोन ते तीन गच्च भरून चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे. आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे ह्या भाजीला दाटसरपणा येतो आणि भाजी चवीलाही छान लागते आणि एक संघ भाजी होते, अगदी मिळून येते, घट्ट होते. हे पहा, आता पुन्हा एकदा परतून थोडंसं चमच्याने हलवून घेऊया आपण. आणि आता झाकण ठेवायचं आहे भाजीवरती आपल्याला. तुम्हाला कांदा कांदा टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही ह्या भाजीमध्ये घालू शकता, छान लागते कांदा टोमॅटोची भाजी. झाकण ठेवलंय, एक दहा मिनिट आपल्याला मंद गॅसवरती गवार शिजून द्यायची. पाहूया आपण झाली का आपली. थोडंसं पाणी दिसतंय मला. अगदी दोन ते तीन मिनिटासाठी पुन्हा एकदा ही भाजी मी परतून घेते. आणि हे पहा, अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. अगदी तुम्ही टीफीन रेसीपी टिप म्हणून वापरू शकता किंवा मग तुम्हाला सुकी भाजी घरामध्ये करायची असेल तर सुक्या भाजीसाठी हा छान पर्याय आहे. आणि तुम्हाला जर गावठी गवार मिळाली बाजारामध्ये तर घेऊन या आणि अशा प्रकारे तुम्ही ह्या गवारीची भाजी करून पहा. अप्रतिम चवीची ही गवार लागते, छान चवीला लागते. अगदी भाकरीबरोबर चपातीबरोबरही ह्याची चव छान लागते. वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी छान लागते, करून पहा. आणि लहान मुलांना जेव्हा तुम्हाला कोवळ्या शेंगा त्याच्यामध्ये मिळतील तर अशा प्रकारे कडक एकदम शेंगा करून लहान मुलांना खायला द्या. अशा प्रकारे ही भाजी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.